नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. सध्या खरीप हंगामाची लगबग सुरू झालेली आहे. दुष्काळानं जेरीस आलेल्या शेतकऱ्यांना पीक कर्जाची सध्या गरज आहे. तुम्हाला आठवत असेल, दुष्काळाच्या सवलती राज्य सरकारनं जाहीर केल्या होत्या. त्यात दुष्काळग्रस्त भागात कर्ज पुनर्गठन करून कर्ज वाटप करण्याची सवलत देण्यात आली होती. पण बहुतांश ठिकाणी कर्जाचं पुनर्गठन न झाल्यानं शेतकऱ्यांना पीक कर्जाचं वाटपच केलं जात नाही आहे. उलट थकीत कर्जाच्या वसुलीसाठी बँकांनी शेतकऱ्यांच्या मागे तगादा लावलाय. निवडणुकांच्या काळात याची तक्रार करायची तरी कुणाकडे असं शेतकरी विचारतायत. त्यात प्रशासनाकडे याबद्दल चौकशी केली तर दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांचं कर्ज पुनर्गठन केल्याचं सांगितलं जात आहे. खरीपासाठी शेतकऱ्यांना कर्ज मिळत नसल्याची शेतकऱ्यांची तक्रार आहे. त्यामुळं वाढत्या उष्णतेचा झटका सोसणाऱ्या शेतकऱ्यांना दुष्काळ सवलतीबाबत सरकारनं वाऱ्यावर सोडल्याचं चित्र दिसतंय. राज्य सरकारनं ऑक्टोबर 2023 मध्ये राज्यातील 40 तालुक्यात दुष्काळ जाहीर केला होता. दुष्काळ जाहीर करून 8 सवलती दुष्काळग्रस्तांना देण्याची घोषणाही राज्य सरकारनं केली होती. त्यामध्ये कुठल्या सवलती होत्या तर ते सांगतो. जमीन महसुलात सूट, पीक कर्जाचं पुनर्गठन, वसुलीला स्थगिती, कृषी पंपाच्या वीज बिलात 33.5% सूट, विद्यार्थ्यांचं शुल्क माफ, 80,000 शेतकऱ्यांना चारा पिकांचं बियाणं वाटप, रोयोच्या निकषात शिथिलता या सवलती राज्य सरकारनं जाहीर केल्या होत्या. त्यासाठी पुनर्वसन आणि आपत्ती व्यवस्थापन मंत्री अनिल पाटील यांच्या अध्यक्षतेखाली नेमलेल्या मंत्रिमंडळ उपसमितीच्या बैठकीनंतर या सवलतींची घोषणा करण्यात आलेली. पण खरीप तोंडावर आला, पण दुष्काळग्रस्तांना नेमक्या किती आणि कशा सवलती देण्यात आल्या याची आकडेवारी महसूल, शिक्षण, सहकार आणि इतर विभागांनी दिलेली नाही आहे. निवडणुकांचं वर्ष असल्यानं महसूल यंत्रणा निवडणुकांच्या कामात गुंग आहे. त्यामुळं जिल्हाधिकारी पातळीवर या सवलती दिल्या जात असल्याचं सांगितलं जात आहे. पण मदत आणि पुनर्वसन विभागाकडे याबद्दल कसलीही माहितीच नाही आहे. दुष्काळ मदतीला आचारसंहितेचं ग्रहण लागलेलं आहे. त्यामुळं शेतकऱ्यांना मात्र या सवलती मिळाल्या नाहीत. राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांनी तर आचारसंहितेमुळे इच्छा असूनही दुष्काळाच्या गंभीर परिस्थितीकडे पाहता आलं नाही असं कबूलच केलंय. दुष्काळ मदतीसाठी पुनर्वसन आणि पाणीपुरवठा विभागाला आचारसंहितेतून निवडणूक आयोगाने वगळावं असं पत्र लिहिलं होतं असा दावाही पाटील यांनी केलेला. त्यानंतर मुख्य सचिवांनी आढावा घेतला असंही पाटील म्हणाले. दुष्काळ उपाययोजना जिल्हाधिकाऱ्यांच्या पातळीवर राबवल्या जात असल्याचं सांगितलं गेलं. पण त्यामुळे झालं काय तर जिल्हाधिकारी या उपाययोजना राबवत असले तरी या सवलती वेगवेगळ्या विभागाकडून देण्यात येत होत्या. त्यामुळं त्यांची एकत्रित आकडेवारी मिळालेली नाही आहे. त्यामुळं दुष्काळ सवलती नेमक्या कुणाला आणि किती याबद्दल प्रशासनाच्या पातळीवर सावळा गोंधळ आहे. शेतकऱ्यांची अवस्था मात्र त्यामुळे आडली गाय फटके खाय अशीच झाली आहे. आता पुढच्या बातमीकडे वळूयात. जमिनीच्या सातबाऱ्यावर अर्जदाराच्या नावाबरोबर आईच्या नावाचा समावेश करण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतलाय. भूमी अभिलेख विभागाला कार्यवाही करण्याच्या सूचना राज्य सरकारनं दिल्यात. येत्या 6 महिन्यात अंमलबजावणी सुरू करण्याचे आदेशही देण्यात आले. त्यामुळे आता सातबाऱ्यावर अर्जदाराच्या नावासोबतच त्यांच्या आईचं नावसुद्धा लागणार आहे. 1 मे 2024 नंतर जन्मलेल्या व्यक्तीच्या नावानं जमीन खरेदी करताना आईचं नाव लावावं लागणार आहे. तसंच यापूर्वीच खरेदी व्यवहार केलाय अशांना देखील आईचं नाव लावणं बंधनकारक करण्यात आलंय. राज्य सरकारनं काहीच महिन्यांच्या आधी वडिलांच्या नावाबरोबर आईचं नाव सरकारी कागदपत्रांमध्ये लावण्याचा निर्णय घेतला होता. या निर्णयामुळं मुलाच्या शाळेच्या दाखल्यावरही आईचं नाव लावण्यात येणार आहे. 1 मे 2024च्या आधीच्या व्यवहारात आईचं नाव लावण्यासाठी सदरची व्यक्ती त्यांची आई असल्याचा पुरावा द्यावा लागणार आहे. या पुराव्याची तलाठ्यामार्फत शहानिशा केली जाणार आहे आणि त्यानंतर नोंद करण्यात येणार आहे. पुढची बातमी पाहूयात. वाढत्या उष्णतेचा फटका पोल्ट्री व्यवसायाला बसतोय. उन्हाच्या झळा आणि पाणी टंचाईमुळे पक्ष्यांच्या मृत्यूचं प्रमाण वाढलंय. त्यामुळे दक्षिण आणि पूर्व भारतात पक्ष्यांच्या किमतीत 25% वाढ झाली आहे. पोल्ट्री उत्पादनाला त्याचा फटका बसतोय. तापमान वाढत असून प्रत्येक पक्षाला साफसफाईसाठी दररोज 1.5 लिटर पाण्याची गरज असते. सध्या पाणी टंचाईमुळे अडचणी निर्माण झाल्या आहेत, त्यामुळे 10 ते 15% पक्ष्यांचे मृत्यू होत असल्याचं पोल्ट्री व्यवसायी सांगतायत. राज्यातील बहुतांश शेतकरी जोड व्यवसाय म्हणून पोल्ट्री व्यवसाय करतात. सध्या मात्र उष्णता वाढल्यामुळे त्याचा फटका बसतोय. महाराष्ट्र, आंध्र प्रदेश आणि कर्नाटकमधील उत्पादनात घट आल्यानं चिकनच्या किमतीत वाढ झाल्याचं जाणकार सांगतायत. पुढची बातमी पाहूयात. अकोल्यात कापूस बियाण्यासाठी दुसऱ्या दिवशीही सकाळपासूनच कृषी केंद्राच्या बाहेर शेतकऱ्यांच्या रांगा लागल्याचं चित्र पाहायला मिळालं. कृषी केंद्र सकाळी 11 वाजता उघडली जातात, परंतु शेतकऱ्यांनी मात्र सकाळी 6 वाजल्यापासूनच रांगा लावल्या होत्या.
वरून आलो. आज नाही, 2 दिवसापासून या लाईनीतच उभं आहोत, पण आम्हाला बियाणं भेटतच नाही, दुकानही उघडत नाही आहे. 2:30-3 वाजेपर्यंत थांबावं लागते आणि तसंच जावं लागते.
खरीप हंगाम तोंडावर आलाय, त्यामुळे शेतकऱ्यांची लगबग सुरू झाली आहे. परंतु शेतकऱ्यांची पसंती असलेल्या एका वाणाची टंचाई असल्याचं बोललं जातंय. बियाणं मिळालं पाहिजे यासाठी शेतकरी 40 किलोमीटर अंतरावरून सकाळीच अकोल्यात हजर होत आहेत. बियाण्याची कृत्रिम टंचाई निर्माण करून शेतकऱ्याला आवाच्या सवा किमतीत बियाणं विकलं जात असल्याचे प्रकार उघडकीस आले आहेत. हंगामाच्या तोंडावर शेतकऱ्यांची आर्थिक लूट केली जात असताना कृषी विभागानं मात्र केवळ बघेची भूमिका घेतल्याचा आरोप शेतकरी करतायत. राज्यात सोयाबीन, कापूस बियाण्याचा काळा बाजार जोरात सुरू असल्याचं शेतकरी सांगतायत. पुढची बातमी पाहूयात. सांगलीची जिल्हा बँक दुष्काळ निधीच्या अपहाराने गाजते आहे. बँकेवर प्रशासकाची नियुक्ती करून सध्या आणि यापूर्वी घडलेल्या घोटाळ्यांची निपक्षपातीपणे चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी माजी खासदार राजू शेट्टी यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. जिल्हा बँकेच्या कामकाजात आर्थिक गैरव्यवहार झाला आहे, त्यामुळे बँकेच्या कारभाराबाबत साशंकता आहे. यापूर्वी बँकेच्या कामकाजात अनियमितता आढळलेली आहे. मी याबाबत शासनाकडे लेखी तक्रार केली आहे, मात्र शासनाकडून कोणतीच कारवाई झालेली नाही. त्याची काहीच चौकशी न झाल्याने घोटाळे वाढले. तर दुष्काळ अतिवृष्टीनं झालेल्या नुकसान भरपाईत अपहार झालाय. सध्याचा घोटाळा झालेल्या 6 शाखांमध्ये बँकेनं बोगस ताळेबंद दाखवल्याचं समजतं. बँकेनं दोषींना नोकरीतून बडतर्फ करावं अशी मागणी या निवेदनाच्या माध्यमातून राजू शेट्टी यांनी केली आहे.
तर या होत्या आजच्या शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या काही बातम्या. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या बातम्या घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.